हा, 10 मिनिटं फक्त, कारण साऊंडला आहे राजेश पड्याळ, बरोबर ना? साऊंडला आहे राजेश पड्याळ आणि बुवांचं बंद पडलं घड्याळ. हा हा, या ठिकाणी दादा तुम्हाला शायरी मानाचा मुजरा करतो, कारण बुवा म्हणून गेलेला आहे औच पौर्णिमेला उगवतात. हे वसाडे इकडे बघ, कारण माझ्या बापानं दत्ताची आयरन बरोबर 1993 साली वाऱ्या गेल्या, तेव्हा तू काय होतास? ते शुक्रांती म्हणून फिरत होतास, बरोबर ना? तेव्हा तू जन्मास पण आलेला नाही मेल्या. मला सांगतो औसा पौर्णिमेला, कारण औसा पौर्णिमेला बुवा येऊन हे नाव तयार झालेलं नाही. तुझी 8 वर्ष झाली, 8 तुझी टाकतो खाट बघा कशी, बरोबर ना? हा, या ठिकाणी बुवा म्हणून गेलेले आहे की गुरुंना म्हणे स्तवन म्हणायचं, बरोबर ना? वडिलांना म्हटलंय बुवा माझे वडीलच माझे गुरु आहेत, तुझं दुसरं आहे त्याला मी काय करू? हा, तुझा वडील खरे आहे. कारण बुवा मेल्या, बुवा लय म्हणून गेलं, रातभर गेलं, आठवण गेलं बुवा, हे सगळं मराठी झालं. मालवणच्या शिव्या पण येतात. आता इथं मित्र परिवार बसलेला आहे मालवणचा. हा, आणि माझी मैत्रीण पण आहे बुवा, असं बेकार बेकार शिव्या देतात. हा, कारण शाकाहारी शक्ती तुला पाहिजे होतं ना, बरोबर ना? बुवा मी काय बोललेलो नाही तुम्हाला, कारण वेळेचं भान मला पण आहे बुवा, वेळेचं भान मला पण आहे. कारण तुमचा वाद्यवृंद जो टामटूम टामटूम करीत राहिला ना राजेश दादा, खोटं नाही बोलायचं, बरोबर ना? अर्धा तास त्याने खाल्ला नाही. हा, तुझं तेवढं चांगलं, माझं वाटोळं होऊ दे, बरोबर? हा बुवा, या ठिकाणी बघा बारीक एकच ठोका देणार. हा, बुवाच्या आरपार, कारण बुवा तुम्ही वर या, माझं गाव पाली. बुवा म्हणतात मी वर तू खाली, तू काही पण ये. हा बोलू, हा तू काही पण ये. हा, या ठिकाणी लोक चुकणार आहेत बुवा, बोलताना विचार कर, कारण मला शेपटी आहे माहिती आहे, पुढे पण आहे ती पण माहिती आहे. हा हा, पण तू आज बागी नाही तर तुझ्या शेपटीचं काय करायचं, बरोबर ना? मला विसर पडलेला बुवा. हा, मी जो पद गायलं त्याच्यामध्ये तुम्ही बुवा पॅन्टी घालून आलेले. हा, मला वाटतं रेड्या रेड्याची झोप असेल. हा, तर हा मी याला रेडी निघालो, त्याला मी काय करू, बरोबर ना? या ठिकाणी बघा बुवा, गवळणीचे कटिंग तुमच्या गुरूंना दोष येत नाही बुवा, कारण त्यांचं ज्ञान महान आहे. फक्त मला एवढंच जर तुम्हाला पटवून घ्यायचं नसेल या मुंबईच्या रंगमंचावरती माझ्या आया बहिणी सगळ्या, माझा रसिक राजा या ठिकाणी बसलेला आहे, सर्व पदाधिकारी आहे, मला फक्त एवढंच सांगा, अनयाची राधा, तर राधाचं नाव काय, बरोबर ना? विषयाला विषय बुवा द्यायला शिकायचं, बरोबर ना? या ठिकाणी अनयाची राधा आणि जी कुंजवनात कृष्णाबरोबर रासलीला खेळली ही राधा. बुवा तुम्ही अनयाच्या राधेचा जर विषय गाताय, हा, तर त्या अनयाच्या राधेचं मला पुढच्या बारीला नाव सांगायचं बुवा. या ठिकाणी बघा, जमीन जुमला भला तो बंगला, तुला केला या वारसदार. बघा, बुवानी रामायण गायलेलं आहे ना? हा? हा, गर्वाची भाषा झाली दुर्दशा, तुझ्या हिरे नाकावर राग, बाईच्या नादी लागून गडी, मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग. हा, कारण तुमचं सगळं माहिती आहे बुवा मला. मोठ्या मोठ्यानं ओरडून सांग, नाही सांगून ऐकलास राजा. ए अनिल बुवा, नाही सांगून ऐकलास राजा, तुझ्या मागून लावणार आग. हा, बरोबर आहे ना? नाही सांगून ऐकलास राजा, तुझ्या मागून लावणार आग.
तुझ्या मागून लावणार आग. तुझ्या मागून लावणार आग.
या ठिकाणी बघा, बुवानी खूप काय बोलून गेले आहेत. रेडा म्हणाले, काय काळा रेडा म्हणाले. बुवा, मला काय फरक पडत नाही तुमच्या ह्या गोष्टींचा, कारण मी 1 तासाची बारी केली, मला माहिती आहे. आताची पण 10 मिनिटात करणार, 5 मिनिटं झाली. हा, म्हणून चार जातो, चार. तू माळा अंकुराचा, तू शेरणी शिकारी, मी भाबडा. तू माळा अंकुराचा, तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू शेरणी शिकारी, मी भाबडा ससा. आणि नंतर हे मेल्या काय आहे माहितीये काय? ताना ताना ना ना ताना ताना एक फुल वाहतो सखी, जवा तुला पाहतो सखी, नजरेचा जीव घेला. मेल्या हसशील खाली, हा? म्हणून घेतलंच नाहीये, मला माहिती आहे. हा? या ठिकाणी हा खेळही नवा ग, गवताचा घर माझा, तू वादळी हवा ग, गवताचा घर मी तू वादळी हवा, तुझ्या आडोशाला राहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. या ठिकाणी बुवा असं गाणं आहे, कारण तुम्ही अर्ध मुर्ध गाऊन या रसिकांची दिशाभूल केलेली आहे. म्हणून या ठिकाणी अजून एक विषय आपल्यासाठी, फक्त 2 मिनिटं. या ठिकाणी प्रियांशी घवाळी आणि आता काय सांगितलं नाव, दैदीप्य घवाळी मला वाटतं, त्यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक खास बुवांसाठी आलेलं आहे. त्याचप्रमाणे माझं मित्र निलेश दादा गोताड, त्याचप्रमाणे प्रदीपदादा रांबाडे या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना या ठिकाणी शायरी मानाचा मुजरा करतो. आणि आज खरोखर तुम्हाला सांगतो, फादर्स डे आहे, डोळ्यातलं पाणी थांबत नाहीये माझ्या सर्व रसिक मायबापांना. म्हणून बाप काय असतो, ज्याला बाप नाही त्याला माहिती असतं, बरोबर ना? बरोबर आहे की नाही? बाप काय, ज्याला बाप नाही त्याला माहिती आहे. बुवा, या ठिकाणी तुम्हाला एवढंच म्हणतो की तुम्ही जो मला विषय दिलेला आहे त्याचं मी उत्तर आज तुम्हाला नाही सांगितलं, पण बुवा तुमचा गुरु आहेत ना, हा भले तुमचा बाप नसेल पण तुमचे गुरु आहेत. तुम्ही विषयाबद्दल माझ्या थोडंसं बोललं पाहिजे होतं, बरोबर ना? बुवा तुम्ही काय विषयाबद्दल माझ्या बोललं नाही, तुम्हाला येतोय नाही येतोय, कारण तुम्हाला कमीपणा घ्यायची सवय नाही बुवा, कारण तुमचं नाव आता झालंय बुवा. यावर्षी खरं सांगतो तुम्हाला तुमच्या जोडीला, कारण हे आता वादळाचं चालू राहणार, बरोबर ना? हा, जशी जशी तुम्ही मला भेटणार ना तसे गावात म्हणा, मुंबईत म्हणा, सगळीकडे तुमची सालपाडा काढणार, एवढं काय वाद नाही. या ठिकाणी तुमचे गुरुवर्य त्यांना आठवण करून द्या की विषयाला विषय द्यायचा असतो बुवा. तुम्ही सांगा तरी निदान मला रणामध्ये की बाबा मला विषय येत नाही. मी सांगितलं ना, मला कमीपणा घ्यायला माझ्या गुरुंनी शिकवले बुवा. त्याच्यासाठी खरं तुम्हाला सांगतो की आपल्या आई बापांना पहिलं गुरु माना. हा, कारण बुवा म्हणालेले आहेत, बुवा म्हणालेत ना की गुरूंवरती स्तवन गायला पाहिजे, तर वडिलांवरती नको. आता माझे बापच गुरु आहेत, तुला आता बाप नाही, हा मी काय करू, बरोबर आहे की नाही? या ठिकाणी मंडळाचा वेळ झालेला आहे, घेत नाही का जास्त. या ठिकाणी सर्व माझ्या सुज्ञान रसिक मायबापांना शाहिरी पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो. आणि राजेश दादा पड्याळ एवढा चांगला साऊंड लावला, तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि माझ्या मुंबईच्या रंगमंचावरती या वर्षीचा हा प्रथम प्रयोग आपण सर्वांनी येऊन पाहिला. मला जे मोलाचं सहकार्य केलं, मायेचा आशीर्वाद दिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार मानतो. त्याचप्रमाणे माझा सगळा वाद्यवृंद खास गावावरून या ठिकाणी आलेला आहे. तुम्हाला ही शाहिरी मानाचा मुजरा करतो. माझा निलेश दादा दसम या ठिकाणी त्यांची शाखाही मी आज नाचवतो आहे. सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. काय चुकलं असेल तर माझं मला परत द्या आणि चांगलं असेल तेवढं जाताना घेऊन जा, हीच अपेक्षा करतो. आणि सर्वांना पुन्हा एकदा मनस्पूर्वक अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.